आकाशगंगेत किती तारे असतील? नाही ना सांगू शकत? मी सांगते, 300 ते 400 बिलियन. खूप जास्त आहेत ना? पण थांबा, जर मी तुम्हाला सांगितलं की पृथ्वीवर ताऱ्यांपेक्षा जास्त झाडं आहेत तर? होय, 3.4 TRILLION इतकी झाडं आहेत पृथ्वीवर. तुम्हालाही विश्वास नाही बसत आहे ना? पण ही फॅक्ट आहे. 2015 मध्ये Nature Journal मध्ये प्रकाशित झालेलं हे संशोधन Yale University काही संशोधक, पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर Thomas Crowther आणि आंतरराष्ट्रीय संस्थांचं कोलॅबरेटिव्ह एफर्ट आहे. या संशोधनात जगभरातल्या 4 लाखापेक्षा जास्त वन भूखंडाचा डेटा आणि सॅटेलाइट इमेजेस मिळवून एक नकाशा तयार करण्यात आला होता, ज्यात या भूखंडावरच्या झाडांच्या घनतेचा अभ्यास करण्यात आला. याच अभ्यासात अजून एक बाब समजून आली, निसर्गात मानवानं केलेला अतिरिक्त हस्तक्षेप. सुरुवातीला शेतीसाठी म्हणून आणि नंतर इतर उद्योगधंद्यांसाठी मानवानं केलेली जंगलतोड ही झाडांची संख्या झपाट्यानं कमी होण्यामागची महत्वाची कारणं समोर आली. दरवर्षी 15 अब्ज झाडं नष्ट होत चालली आहेत आणि फक्त झाडच नाहीत हा, तर त्यामुळे असणारी बायोडायव्हर्सिटी सुद्धा. काही प्रमाणात झाडांची संख्या वाढतीये, पण आपल्याला झाडं फक्त मोजायची नाहीयेत, तर ती जपायची सुद्धा आहेत. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.